सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस बीड जिल्ह्यात थाटामाटात लग्न झालं. लग्नाला माजी मंत्री पंकजा मुंडे, प्रीतम मुंडे आणि अनेक मोठे राजकीय व्यक्ती उपस्थित होते. कारण लग्न होतं पंकजा मुंडे यांच्या पीए अनंत गर्जे आणि डॉक्टर गौरी पालवे यांचं. लग्नानंतर सगळं काही सुरळीत सुरू होतं, पण अचानक तेवीस नोव्हेंबर रविवारी सकाळी एक धक्कादायक बातमी आली, गौरी पालवे गर्जे यांच्या आत्महत्या केल्याची. एक वर्षही पूर्ण न झालेल्या लग्नात असा शेवट सगळ्यांनाच हादरवून गेला. प्रकरण पुढे आलं आणि अनंत गर्जे आणि दोन जणांवर गुन्हा दाखल झाला. गौरीच्या कुटुंबियाचा ठाम दावा आहे ही आत्महत्या नसून हत्या आहे. सोबतच गौरीच्या वडिलांनी अनंतवर अनेक धक्कादायक आरोपही केलेत. हे प्रकरण नेमकं काय जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यश, तुम्ही पाहताय YashXMarathi. माध्यमांमधील बातमीनुसार शनिवारी सायंकाळी अनंत आणि गौरी यांच्यात वाद झाला. त्यानंतर अनंत पंकजा मुंडेंच्या कार्यक्रमासाठी कोस्टल रोडवरून जात असताना त्यांनी गौरीला फोन केला. अनेकदा फोन केल्यानंतर फोन न उचलल्याने ते संशयित झाले आणि गाडी वळवून परत घरी गेले. अनंतच्या म्हणण्यानुसार घरी पोहोचल्यावर दरवाजे आतून बंद होते. मग त्यांनी एकतीसाव्या मजल्यावरून तिसाव्या मजल्यावर त्यांच्या घरात खिडकीतून प्रवेश केला आणि गौरी फासावर लटकलेली दिसली असा त्यांचा कबुली जबाब आहे. पण दुसरीकडे गौरीच्या कुटुंबियांचा दावा पूर्णपणे वेगळा आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार शनिवारी संध्याकाळी अनंतने गौरीच्या वडिलांना फोन करून मामा तुमची मुलगी आत्महत्या करते असं सांगितलं. वडिलांनी गौरीशी बोलायचे असं सांगितल्यानंतर तेव्हा अनंत त्यांना म्हणाले, मी तिला हॉस्पिटलला घेऊन जातोय आणि फोन ठेवला. त्यानंतर गौरीच्या आईला अनंतने फोन करून गौरीने आत्महत्या केली आहे असं सांगितलं. याच कारणावरून गौरीच्या कुटुंबियांनी दुसऱ्या दिवशी सकाळी वर्ली पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली, आमच्या मुलीने आत्महत्या केली नाही, तिची हत्या झाली आहे. हे प्रकरण इतकं गंभीर का ठरतंय? कारण लग्नानंतर काही महिन्यांनीच म्हणजेच सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये घर बदलताना गौरीला एक कागदपत्र सापडलं, ज्यात अनंत गर्जे यांचं नाव एका महिलेचा पती म्हणून होतं. हे डॉक्युमेंट साधारण चार वर्ष जुनं म्हणजेच दोन हजार एकवीसचं होतं. याचपासून गौरीला अनंतच्या अनैतिक संबंधाबद्दल संशय आला. तिने त्याला विचारला असता अनंतने मी आत्महत्या करीन आणि तुझं नाव लिहीन अशी धमकी सुद्धा अनेकदा दिली, असा गौरीच्या वडिलांचा दावा आहे. गौरीने त्या डॉक्युमेंट्सचे फोटो आणि चॅटचे स्क्रीनशॉट स्वतःच्या वडिलांच्या व्हॉट्सअपवरही पाठवले होते, असा आरोप कुटुंबियांनी केला आहे. दुसरीकडे पंकजा मुंडेने देखील प्रतिक्रिया देत पोलिसांनी योग्य ती कारवाई करावी असं म्हटलं असून त्यांनी गौरीच्या कुटुंबियाशी संपर्क केल्याचेही समोर आले आहे. पोलीस अनंत गर्जे आणि इतर आरोपींची चौकशी करत आहेत. गौरीच्या कुटुंबियांनी दिलेल्या पुराव्याची तपासणी सुरू आहे आणि आता कोणतं सत्य बाहेर येतं याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे.